कोल्हापूरकरांचा नादच खुळा याचा अनुभव लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यावरही आलाय. काय घडलंय कोल्हापूरमध्ये पाहूया.
कोल्हापुरात जसं तांबडं फुटलं तसं अख्खं गाव एका बोर्डासमोर गोळा झालं. रात्री कुणीतरी आला आणि तेल लावलेल्या पैलवानाचा बोर्ड लावून गेला. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं. बोर्डावर साहेबांचा मोठा फोटो आणि तुतारी वाजवणारा माणूस. बॅनर लागलं दाभोळकर चौकात आणि अख्ख्या करवीरात चर्चा सुरू झाली. 83 वर्षांचा पैलवान तेल लावून उभारला आणि आखाड्यात थेट राजालाच घेऊन आला. छत्रपतींनी पराक्रम केला, मांडली की संपली, कोल्हापूरची हवा फिरली. राज्यात 10 पैकी 8 जागांवर तुतारी वाजली. निवडणुकीतलं एवढं सगळं मॅटर कोल्हापूरकरांनी एका वाक्यात लिहिलं. सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलंय कुठं. म्हणूनच ते म्हणतात कोल्हापूरकरांचा नाद नाही करायचा. तिकडे कागलमध्येही जोरदार खडाखडी झाली. मग काय, कोल्हापूरची पोरं डायरेक्ट सोशल मीडियावर भिडली. मुश्रीफांच्या मागं हात धुवून लागली. पोस्टरवर लावली मुश्रीफ आणि बंटी पाटलांची मिठी आणि म्हणाली, कागलमध्ये महायुतीचाच गेम झाला. जिल्हा बँकेत एकत्र, गोकुळमध्ये एकत्र, कोल्हापूर महापालिकेत एकत्र, जिल्हा परिषदेतही एकत्र आणि लोकसभेला आतून दणका. उगाच नाही म्हणत, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुसऱ्या पोस्टरमध्ये घाटगेंचे कोल्हापूरकर म्हणाले, मुश्रीफ आणि मंडलिक एकत्र असले की नेहमी मंडलिक कसे पडतात? सगळं ध्यानात आहे आमच्या, हिशेब करणार आता सुरुवातीपासून. कार्यकर्ते भिडले म्हटल्यावर मल्लांमध्येही कुस्ती रंगली.
लोकांना आपलं मत व्यक्त करायचा प्लॅटफॉर्म आहे आणि तो संविधानामध्ये हा अधिकार दिला आहे. तर माझं मत आहे की तिकडच्या कार्यकर्त्यांना तो अधिकार आहे, त्याच्या रिॲक्शनला माझ्या कार्यकर्त्यांना अधिकार आहे. तर ते मला वाटतं सोशल मीडियाच्या वॉरवर माझं मत आहे की लोकांच्या मनाचा ट्रेंड डिसाईड करणं हा भाग वेगळा आहे. वॉर चालू राहतात.
कसलेही आरोप आणि प्रत्यारोप करण्याची आवश्यकता नाही. संजय मंडलिकांचा जो या कागल तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये गट आहे, त्या गटाला माहिती आहे कोणी प्रामाणिकपणानं प्रचार केलेला आहे, कोण अप्रामाणिक आहे, त्यावर मला चर्चा करण्याची आवश्यकता नाही. परंतु छत्रपती शाहू महाराज हे फार मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं मला स्वतःला वाटतं.
कागलमध्ये मुश्रीफ घाटगेंचं वैर एकदम जोरात. निळ्या डोळ्यांचे घाटगे मुश्रीफांना गेल्या विधानसभेला लई भारी नडले. लोकसभेला समरजित घाटगे मंडलिकांसाठी त्यांचे चुलते, मात्र शाहू महाराजांसाठी फिरले. निवडणूक संपली नाही तोच कोल्हापुरात बॅनरबाजीच्या या नव्या खोड्या. वातावरण आता एकदमच टाईट. विधानसभेला बघाच एकदम tough fight. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.